नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे आपलं पहिलं एक चॅनल होतं ज्ञानोबा एक शेतकरी, <clears throat> पण ते चॅनल आता राहिलेलं नाही. म्हणजे माझ्याच हाताने त्याची ईमेल I D आणि पासवर्ड डिलीट झाल्यामुळं ते चॅनल परमनंटली डिलीट झालेलं आहे. पण आपण हे दुसरं काढलेलं आहे शेतकरी एक जोडी, तर ह्या चॅनलला पूर्ण पूर्ण सपोर्ट करा. तर त्या आपल्या चॅनलवर पहिल्या मॉनिटाईज झालं होतं, यू एस डॉलरनी पेमेंट चालू होतं, जास्तीत जास्त ह्या महिन्यामध्ये पेमेंट आलं असतं मला यूट्यूबकडून. तर भावांनो, ह्या का आम्ही शेतात राहताव, अशी परिस्थिती या. आज पाच ते सहा वर्ष झालं आम्ही आमचा निवारा हे पावसा पाण्याचा वाऱ्याचा. किती बी वारं येऊ द्या आणि किती बी पाऊस येऊ द्या, आमचा निवारा हे. पाऊस जर आला तर ह्याच्यामध्ये, आणि वारं जर आलं तर हे कोपट बनवलेलं आहे ह्याच्यामध्ये. असं वाटलं होतं की यूट्यूबकडून जर बऱ्यापैकी पेमेंट आलं एक दीड वर्षात तर इथं एखाद दोन आपल्याला रूम काढायच्या होत्या. लय मोठं काय बांधायचं नव्हतं पावसासाठी वाऱ्यासाठी, पहिलंच तर आपल्याला घरी एक नाही, तर इथं दोन रूम काढल्या असत्या शेतातलं काही यूट्यूबचं काय पेमेंट घेऊन. पण ते मला तर वाटतं देवाला मान्य नसल म्हणून ते आपल्यापर्यंत भेटू दिलं नाही. पूर्ण पायऱ्या चढून मंदिरमध्ये गेलतो, पूर्ण पायऱ्या चढून, फक्त आता देवाचं दर्शन घ्यायचं राहिलं होतं, पण ते देवानं दर्शन घेऊ दिलं नाही. तर आपण ह्या चॅनलद्वारे बघू तिथपर्यंत आपली झेप जाते का, तुम्ही बघू शकता. असं वातावरण आहे शेतामध्ये आणि आमचा निवारा बघू शकता तुम्ही. पाऊस पाणी वारं पूर्ण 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 आमची फॅमिली ह्याच्यामध्ये आम्ही राहतो. कसा निवारा आहे काय नाही बघा, फक्त शेतकरी जाणू शकतंय की शेतात राहण्याचं किती कष्ट आहे ते. वारं जर जोरात सुटलं तर ह्याच्यामध्ये काही बसायची हिंमत होत नाही. जोरात वारं जर सुटलं तर पत्र उडण्याची खूप शक्यता आहे, म्हणून आम्ही इकडं कोट्यामध्ये आम्ही हे करतो वाऱ्याचं. तर बघा घर नाही, बघू का यूट्यूबवर झालं तर तुमच्या आशीर्वादानं आणि आमच्या प्रयत्नानं. तुम्ही म्हणत असताल फिरू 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 हे तेच काय सांगतंय, अक्षरशः रडू येतंय, रडू रडू येतंय. आपल्या एक तर गावाकडल्या बाया साधा फोटोसुद्धा काढू देत नाहीत फोटो.
बरोबर आहे का? तर फोटो नाही काढू देत, तर मी व्हिडिओवर घेतलं होतं बायकोला, लेकरायला, त्यांची पण मध्ये खूप मेहनत होती, पण ते पूर्ण पूर्ण दोन अडीच वर्ष केलेलं पूर्ण पाण्यात गेलं भावांनो. एक button click, email I D आणि पासवर्ड डिलीट. जय जवान जय किसान.